जय श्रीराम. चालू का जाओ, चालू है, चालू चालू. इसमें आवाज आएगा क्या? हाँ, इधर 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 चालू, आवाज आ रही थी. हॅलो हॅलो, आवाज आ रही क्या? हॅलो. शेगाव नगरपालिका दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक चार, आज या ठिकाणी मतदान संपन्न झालं आणि मतदान समाप्त झाल्यानंतर या ठिकाणी फटाक्याचे प्रत्येक आतिषबाजी करण्यात आले आणि दोन्ही साईडने नारे लावून आले. दिवसभर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर चला आपण आज बघूया फटाके कशासाठी फुटले आणि नारे कशासाठी लागले. चला, कोण आहे तिकडून? चला, आज वंचित बहुजन आघाडीकडून जे नगरसेवकाचे उमेदवार होते त्यांचे पुत्र मोहम्मद सलमान, आपण यांच्याशी बोलूया, जे आरोग्य सेवक म्हणून शेगाव शहराजवळ येतात. सलमान भाई, काय वाटतं तुम्हाला आजच्या निवडणुकीबद्दल?
आज शेगाव शहरचे दोन हजार पंचवीसचे निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक आज इथे या प्रभाग नंबर चार आणि अ आणि ब ची जे निवडणूक झाली त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला या इथल्या नागरिकांना नागरिकांनी भरभरून प्र प्रतिसाद दिला आणि भरभरून आम्हाला मत दिले. मी सर्व मतदारांचे आणि सर्व लोकांचे, सर्व माझे नागरिकांना माहीत नाही हे कोणाचे फटाके होते. आज सर्व पब्लिकांना, सर्व नागरिकांना इथे संशय लागलेला आहे की फटाके होते कोणाचे. तर जी जनताने आज जे मत भरभरून मत आम्हाला प्रतिसाद दिला, ज्यांचेही इथे विजय होणार.
गणपत पुढे विचार
उद्या बारा वाजता सगळ्यांना उद्या बारा वाजता सगळ्यांना हे जनतेचा कॉल तुम्हाला दिसून येणार आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्या निमित्ताने आम्ही विजयाचा जल्लोष नक्कीच वंचित बहुजन आघाडी येथे बनवेल.
प्रवीण भाऊला आवाज दे, प्रवीण भाऊ मोरकडे थोडं मागे मागे सर, थोडं थोडं. हे
तुम आगे बढ़ो, सलमान भाई आगे बढ़ो,
नहीं, ये नारा ये नारा चलता, कुछ वांदा नहीं, ये नारा चलता, ये नारा चलता, चलो हरकत नाही. हॅलो, हे होते मोहम्मद सलमान भाई, यांचे वडील हे वंचित बहुजन आघाडीवर या ठिकाणी निवडून होते.
सलमान भाई तुम आगे बढ़ो, सलमान भाई तुम आगे बढ़ो.
अब दुसरे भी चान्स देने दो, दुसरे भी आगे बढ़न दो. चला, या ठिकाणी आहेत भाजपामध्ये नवीन ज्यांनी, अरे थोड़ी सी बात करने दो, सब देख रहे हो, थोड़ा सा गाव को भी देखे तो कितना अच्छा वातावरण हमने शेगाव का. या ठिकाणी थोडस या ठिकाणी नुकतेच पक्षात भाजपामध्ये ज्यांनी पक्षप्रवेश केला असे दिलीपजी पटोकर, जे पहिले काँग्रेसमध्ये होते, सध्या या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. आपण त्यांना विचारूया भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काय राहिलं. सांगा प्रदीप दिलीप भाऊ तुम्ही.
गेल्या पंधरा वर्षापासून हा भाजपचा गड राहिलेला प्रभाग आहे आणि गजानन भाऊ जवंजाळ यांचं असं एक व्यक्तिमत्व आहे, सर्व जाती धर्माला चालणार आहे आणि भाजपच्या विकासाच्या या प्रवासात या प्रभागातील जनता विकासाच्या प्रवाहात राहील आणि नक्कीच उद्या दोन्ही उमेदवारांचा प्रचंड बहुमताने विजय होईल हे मतदारांच्या प्रतिसादावरून आणि ओव्हरऑल जे वोटिंग झालंय शहरा शहरभर त्याचा सुद्धा परिणाम झालेला आहे.
चेतन शिलनाथ पाटील.
दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील भाजपाचे.
अच्छा, या ठिकाणी दिलीपजी पटोकर जे नव्याने या ठिकाणी पक्ष सामील झाले, त्यांचा विश्वास आहे की दोन्ही उमेदवार हे भाजपाचे निवडून येतील. चला यानंतर आपण जाऊया पियुष चॉकलेट बॉय, ज्याला शेगात ओळख आहे. एक एक पियुष भाऊ, आज जी निवडणूक झाली दिवसभर अतिशय खेळीमेळीचं वातावरण होतं, सर्व पक्षांनी एकमेकांना सहकार्य करत शांततेत या ठिकाणी आज मतदान झालं. आता मतदान संपलेलं आहे. आता आपल्याला काय वाटतं की या ठिकाणी आपण निवडून येणार की विरोधी पार्टी निवडून, काय वाटतं तुम्हाला?
प्रभाग क्रमांक चारच्या सर्व मतदारांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन धन्यवाद करतो.
नामदेव काका, मान्य भाऊ, शेनाला विचारा तुम्ही बाईक दिसेल का?
नाही जमून जाणार. नाही, मी नाही बोलतो.
बरं बरं चला. हा हा तर तिकडे विचार ना त्यांना, शेलनाला विचार बोलताय का? विचार त्यांना
अरे रात बोलता ना हमारा ये आउटर है ना, आउटर बोलेगा ना पूरा.
कोण आहे? नाही, हा सब सब दिख हा चल भैया थोड़ा प्लीज, अब मेरे तरफ लेना. चला, आज या ठिकाणी शेगाव शहराचे माजी नगराध्यक्ष शैलेंद्र दादा पाटील यांनी काँग्रेससाठी पूर्ण शेगाव शहरामध्ये जे रणनीती आखली आणि सुरुवातीला असं वाटत होतं की या ठिकाणी काँग्रेसला संपूर्ण संपूर्ण उमेदवार भेटणार नाही पंधरा पंधरा प्रभागामध्ये, परंतु त्यांच्या रणनीतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारचे उमेदवार मिळाले आणि एक जबरदस्त रंगत शेगाव शहरामध्ये सर्व पक्षामध्ये होताना आहे. आपण भेटूया शैलेंद्र पाटील यांना. थोडस मागे मागे सर, थोडं दिसत, थोडस आवाज जाने को ना.
पूर्ण LIVE चालू आहे, LIVE आहे, पूर्ण LIVE आहे दादा. थांबून जा जरासं, थांबा हो साहेब. हा हॅलो दादा, आज जे हा थांबा साहेब, चालू आहे साहेब, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा साहेब, इथं काही नाही होऊ लागलं इथं.
बस अर्धा मिनिट, फक्त अर्धा मिनिट.
आज आपण प्रश्न श्रीनाथा पाटील यांना, दादा आज प्रभाग चारची निवडणूक झाली, अतिशय खेळीमेळीचं वातावरण दिवसभर या ठिकाणी दिसलं आणि मतदान संपल्यानंतर या ठिकाणी फटाके झाले, सगळे पक्ष आपापल्या परीने नारे लावू लागले. काय वाटतं तुम्हाला या पूर्ण परिस्थितीवरून की कोण निवडून येणार?
महेश हरिभाऊ काळे हा एक उमदा व्यक्तिमत्व असलेला युवक काँग्रेस पक्षातर्फे या निवडणूक रिंगणामध्ये होता, पण काही थोड्याशा अपहार्य कारणामुळे त्याला अपक्ष निवडणूक लढावी लागली. तरी त्याचा हौसला कुठेही पक्षाने आणि आम्हा सर्वांनी कमी होऊ दिला नाही. महेश हरिभाऊ काळे हा ज्या दिवसापासून कामाला लागला त्या दिवसापासून तो विजयी उमेदवार होता आणि आज या क्षणाला वीस तारीख येता येता त्याला त्याच्या फाईटला, त्याच्या अपोजिटला आम्हाला सबंध दिवसामध्ये कोणीही इथे दिसलेलं नाही. मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगावं वाटतं, युवा क्रांती न्यूज चॅनलला मी आवर्जून सांगतो, आज या ठिकाणी महेश हरिभाऊ काळेच्या विरुद्ध वंचित आघाडीचे सिलेंडर हे फाईटला राहील, परंतु महेश हरिभाऊ काळेचा विजय हा शेकडो मतांनी होणार आहे, याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही आहे. आम्ही हा विजय आम्ही हा विजय विजय उत्सव एकवीसच्या ऐवजी वीसलाच या ठिकाणी आम्ही दाखवून दिलेला आहे. जे काही नारे लागलेले आहेत, जे काही आतिषबाजी आहे आमचीच होती, याबद्दल आम्हाला सांगताना कुठेही आमच्या मनामध्ये दुजाभाव नाही आहे.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. असं कसं होत नाही?
एखादा प्रश्न नेटवर्क झाला. दादासाहेब, आपण म्हणता की या ठिकाणी बॅट येणार आहे, भारतीय जनता पार्टी त्यांना सुद्धा पूर्ण विश्वास आहे की त्यांचं म्हणणं आहे की ही मॅच वन साइड आहे, या ठिकाणी आमच्या समोर कोणताही उमेदवार आम्हाला दिसत नाहीये, ही सरळ सरळ जी फाईट आहे ही फाईट वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये, यावर काय सांगताल आपण?
बिलकुल नाही. येणाऱ्या पंधरा सोळा अठरा घंट्यामध्ये हे परिस्थिती क्लिअर होईल. आम्ही सांगतो किंवा आणखीन कोणी सांगते त्यापेक्षा तुम्ही जनरल, तुम्ही पण दिवसभर आणि आमच्यासोबत तुम्ही बोलत होते दिवसभराचे, तुम्हालाही परिस्थिती माहिती आहे. इथे बॅट महेश काळे हा निवडून आलेला आहे आणि आमच्यासोबत आमच्यासोबत जी फाईट किंवा जी काही स्पर्धा आहे ही सलमान नामक जो काय म्हणतात त्याला वंचित आघाडीचा जो हे होता मोहम्मद सलाम, तोच इथे आमच्या फाईटला आहे. इथे कुठलाही दुसरा उमेदवार फाईटला पण नाही आहे. तुम्ही सगळ्यांच्या हावभावावरून, सगळ्यांच्या चेहऱ्यावरून हा विजय कोणाचा आहे हा नक्कीच तुम्ही पण तुमच्या पत्रकारितेमध्ये तुम्हाला कळेल. या ठिकाणी आमचे आदरणीय ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी अहोरात्र मेहनत करून या ठिकाणी समोरचा उमेदवार फाईटलाच ठेवला नाही. फाईटला नसण्याचं जे उमेदवार नसण्याचं कारण जे होतं, शेगावची ही संत नगरी आहे, गजानन महाराज परिसरातील हा निवडणूक होती आणि महाराजांच्या परिसरामध्ये कुठलेही अवैध धंदे, कुठलेही अनियमित अनियमित कार्यक्रम झाले नाहीत पाहिजेत या उद्देशाने हे निवडणूक या लोकांनी, शेगावकरांनी हाती घेतलेली होती आणि त्याचा सगळा हा परिणाम या ठिकाणी आपल्याला दिसतोय. या ठिकाणी शहराध्यक्ष असतील, या ठिकाणी अध्यक्षपदाचे उमेदवार असतील, या ठिकाणी आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या लोकांनी इथं अहोरात्र मेहनत घेतली आणि आमचा उमेदवार खूप फरकाने, खूप जास्त फरकाने उद्या तुम्हाला उजय विजय उत्सव या ठिकाणी आम्हाला तुम्हाला दिसेल. महेश हरिभाऊ काळे,
आमची बॅट आलं.
महेश हरिभाऊ काळे निवडणुकीच्या पहिल्यापासून, नगरपालिकेच्या निवडणूक लागेच्या पहिल्यापासून काँग्रेस पक्षाचा उमदा उमेदवार म्हणून तो कामाला लागलेला होता. शेवट त्याच्याकडून झाला असेल, परंतु विजय मिरवणूक ही त्याचीच पहिले निघेल आणि आमच्यासाठी तो फार गर्वाचा विषय राहील. याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलंही दुमत नाही.
कैलास बापू, मी तुम्हाला विचारतो, या ठिकाणी फक्त एक बॅट होती आणि बॅटला काँग्रेसने पुरस्कृत केलं होतं. आता मतदान मागताना तुम्ही एक मागितलं, या ठिकाणी दोन मतदान करायचे होते मतदारांना, तर अशा वेळेस तुम्ही मतदान मागताना एकच मत मागितलं की दोन मत मागितलं? दुसरं मत मागितलं तर कोणाला मागितलं?
प्रायमरी स्टेजवर तर एकमत मागणं आमचं कर्तव्यच होतं, कारण आमच्यासोबत पक्षाचा अधिकृत सिम्बॉल होता. आणि दुसरं मागायचंच आहे जर हा विषय आला तर लोक तेवढी जनता समजदार आहे, आम्हाला काही कोणाला सांगायची गरज नाही आहे. सेक्युलर मतं आहेत, जो सेक्युलर आमच्या समविचारी पक्ष वंचितची आमची युती झालीच होती ऑलरेडी, वंचितची आमची युती झालीच होती, त्याच्यामुळे आम्ही वंचितच्या मतासाठी आम्ही काही कोणाला दाबलं नाही, कोणाला काही फोर्स केला नाही की कोणाला देऊ नका की द्या.
व्हेरी गुड, राईट, बिलकुल.
प्रायमरी जर घ्यायचं अशी स्टेज आली तर वंचित आहेत आमच्यासाठी ऑप्शन, काही विषय
आता तुम्ही हे म्हणता बरोबर आहे. भाऊ दोन मिनिट थांबा. आता आता मधात बोलायला आवडत नाही मला, किती विचारू लागलो आता तुम्हाला जी विचारतो मी की बारा तारखेच्या अगोदर शेगाव शहरात अशी चर्चा होती की वंचितचे जे उमेदवार आहेत मोहम्मद सलमान, त्यांचे वडील मोहम्मद सलीम यांना कुठेतरी काँग्रेस पक्षाने दबाव टाकून बसवण्याचा प्रयत्न करा, हे खरं आहे का?
भाजपाच्या विरोधात
खुलासा त्याच्याकडूनच घ्यावा ना, सलमानकडूनच घ्यावा ना,
ओके, आता एक शेवटचा प्रश्न विचारूया. जे शेगाव शहराचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत प्रमोद भाऊ शेवकर, अतिशय सॉरी सॉरी प्रकाश भाऊ शेवकर,
प्रकाश भाऊ.
सर्वे करून घ्यायचा.
नाही नाही सर, प्रकाशभाऊ शेवगार अतिशय चांगलं त्यांचं नेचर, या ठिकाणी चांगली चर्चा शेगाव शहरात त्यांची होती. आता उद्या दुपारी जवळजवळ दोन वाजेपर्यंत कळून जाणार की शेगाव शहराचा नगराध्यक्ष कोण. सर, तुम्ही एकदम सामान्य कुटुंबात येतात आणि एवढं राजकीय वाटत नाही, परंतु तुम्हाला आज या ठिकाणी एस सी राखीव असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी संधी मिळाली. काय वाटतं पूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान तुम्हाला कसं वाटलं?
पूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान पूर्ण शेगाव शहरातून मला प्रचंड प्रतिसाद मिळाला. माझा पक्ष, माझे नेते आणि माझा श- माझे शहराध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत तनमन धनाने सोबत होते आणि त्यांनी खूप प्रचंड मेहनत घेतली आणि उद्याचा विजय हा आमचाच असेल याची खात्री आहे.
आता एक शेवटचा प्रश्न विचारूया दादाला. दादांनी जे उत्तर दिलं मग त्या उत्तरावर आधारित एक प्रश्न आहे. दादासाहेब, आपण जे म्हटलं की काँग्रेस सत्ता बसली यावेळी धंदे बंद होतील, तर मग आता कोणत्या कोणत्या लोकांचे अवैध धंदे आहे हे तर शेगाव शहराला माहित आहे, कोणकोणते अवैध धंदे, तर सगळ्यांचे बंद होतील का? मग ते कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, सगळ्यांचेच अवैध धंदे बंद होतील.
मी असं म्हट मी असं म्हटलेलंच नाही अवैध धंदे बंद होतील, परंतु मी या विचाराशी नक्कीच सहमत राहील की शेगाव हे संतनगरीचं ठिकाण आहे. येणारे भक्त हे बाहेरून येत असतात, त्याच्यामुळे शेगाव शहर जितकं अवैध धंदे कमी होतील आणि जितकं शांत होईल त्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. आम्ही कुठेही कधीही जातीवादी आमचा पक्ष नाही आणि कुठलाही आम्ही कधीही कोणाचा विचार करत नाही. आम्ही संत नगरी आहे ते आणखीन कशी पवित्र होईल याकरता आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू आणि हाच काँग्रेस पक्षाचा इथं प्रयत्न राहील.
खूप खूप धन्यवाद.
अरे बस, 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 बस. अरे
आपल्या
.
थोडंसं थोडंसं असं मागे मागे
दुसरे आपले कोण आहे, उमेदवार कोण आहे?
तीनशे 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 आहे त्यांचं, आपलं तीनशेच आहे.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो,
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो, विजय असो. बोला.
आता आपल्यासोबत आहे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष, आपण यांना विचारूया, ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षाने सांगितलं की आमची या ठिकाणी जीत आहे, याच विषयावर आधारित आपण शेगाव शहराचे शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे ज्ञानेश्वर आप्पा साखरे यांना विचारूया. आप्पासाहेब, आता सध्या काँग्रेसवाल्यांनी या ठिकाणी आतिषबाजी केली आणि त्यांनी आमची सीट कशी निवडून या ठिकाणी ते बोलले, तर तुमचं यावर उत्तर काय?
हम्म. माझं उत्तर हेच आहे की आजचं जे मतदान झालेलं आहे, सुज्ञ नागरिक जनतेनं विकासाला आणि माननीय लोकप्रिय आमदार यांच्या विकास आणि जे दिलेलं विजन आहे त्या विकासाला सुज्ञ नागरिकांनी मतदान केलेलं आहे. उद्या म्हणजे हे आहेत म्हणजे मतमोजणी आहेत आणि विजय उद्या आमचा दिसणारच आहे नक्की, नाही शंभर टक्के आमचा विजय, दोनशे ते तीनशे मतांना आमचा विजय होणार आहे या प्रभाग चारचा मतदाराचा.
थांब त्याला मला एक मिनिट, एक मिनिट थांबला थांबला असते ते, एवढं नाराज नाराज काय, एक मिनिटाने काय नाराज लागले ते? नाही काय हरकत नाही,
डबल घेऊ, जाऊ द्या, डबल घ्या.
नाही नाही लाईव्ह चालू झालं.
आता हे डबल.
आता शेगाव शहराचे भारतीय जनता पार्टीचे माजी शहराध्यक्ष ज्यांनी सहा वर्ष अतिशय सुंदर असा कार्यकाळ गाजवला, मोहनजी बांधोरे, आपण यांना विचारूया, जो आत्मविश्वास काँग्रेसवाल्यांनी दाखवला, काय वाटतं तुम्हाला याच्यावरून? त्यांनी जे सांगितलं की आम्हाला कोण आमच्या समोर आज कोणताही पक्ष दिसला नाही, आमची फाईट कोणाच नाही, आम्ही सरळ एका शिक्क्याने या ठिकाणी निवडून लागलो, आमचं नियोजन खूप चांगल्या प्रकारचं होतं, आम्हाला भारतीय जनता पार्टी कुठे दिसली नाही, काय म्हणताल याच्यावर तुम्ही?
नियोजन तसं भारतीय जनता पक्षाचंही भ भरभक्कम होतं. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गजानन भाऊ जवंजाळ यांच्या विरुद्ध तिहेरी मत म्हणजे तिहेरी लढत आहे आणि वंचितनी जेवढे जास्त मत खाल्ले तेवढ्या जास्त लीड आम्ही निश्चितपणे ह्या या
याच्यामध्ये गजानन भाऊ चांगल्या मताने निवडून येतील यात मला काही संशय नाही आहे. आम्ही पण चांगलं नियोजन केलं आहे. आमचं पण विकासाचं विकासावर भर होता. गजानन भाऊनी, पांडुरंग भाऊनी, शरद शेटनी आणि तसेच आमदार साहेबां आमदार कुटे साहेबांनी जे शेगाव शहरामध्ये विकास कामं केली आहे, प्रभाग क्रमांक चारमध्ये विकास कामं केलेली आहे, याचा लेखाजोखा आम्ही जनतेसमोर मांडला आणि लोकांनी आम्हाला चांगले म्हणजे आश्वासन दिले आणि लोक आमच्यासोबत आहे आणि विजय आमचा नक्कीच पक्का आहे.
सध्या या ठिकाणी उपस्थित जे काँग्रेसचे कार्यकर्ते होते, पदाधिकारी, त्यांनी असं म्हटलं आमचा आम्हाला विश्वास होता म्हणून आमच्या नेत्यांनी या ठिकाणी फटाके फोडले, तसे फटाके दुसऱ्या साईडने फुटले नाही. याच्या याला काय उत्तर द्याल तुम्ही?
आता फटाक्याचा हा त्यांचा त्यांचा विषय आहे.
त्यांचा ओव्हरकॉन्फिडन्स.
आम्ही उद्यापर्यंत वाट पाहू आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते संयमी कार्यकर्ते आहे. आम्हाला त्यातली फटाके फोडून कसलाही आज त्या दिवशी आनंद व्यक्त करायचा नाही. आम्ही उद्या चांगल्या प्रकारे जल्लोष करू. आमचे आम्हाला आम्ही म्हणजे आश्वस्त आहोत की आमच्या जवळपास सोळा ते सतरा सीट नक्कीच येणार आहे आणि सोळा सतराचा नीट आपल्या ज्या सीट आमच्या जर येणार आहेत तर आमचा नगराध्यक्ष सुद्धा आशिषजी सावळे हे चांगल्या लीडनी येणार आहे, यात काही शंका नाही.
भारतीय जनता पार्टीचा. शेवटी शेवटी उद्या गुलाल आमचा.
एक शेवटचा प्रश्न विचारूया रोहितजी, तुला विचारूया. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा शहराध्यक्ष आज हे या ठिकाणी दिवसभर यांनी आज या ठिकाणी बूथ सोडला नाही आणि युवा मोर्चा कार्यकर्ते सध्या सुद्धा दिवसभर या ठिकाणी ठाण मांडून बसले होते की जे जेवायला सुद्धा गेले नाही. काय वाटतं सचिन मग तुम्हाला की या ठिकाणी कोण निवडून येणार?
गजानन भाऊ जवंजाळ हे भरघोस तीनशे मतांनी निवडून येईल आणि हा पार्टीचा विश्वास आहे, त्यांचा स्वतःचा पण विश्वास आहे आणि माननीय आमदार साहेब यांनी जो विकास कामं केले त्यांचा पण विकास आहे. त्यांच्या या विकासाला अं, पकडून जनतेने भरघोस वोट दिले.
एक शेवटचा प्रश्न विचारूया रोहित भाऊ, शेगाव शहरात ही चर्चा आहे की काँग्रेसचा नगराध्यक्ष बसणार, तर यावर तुमचं काय उत्तर, काय रणनीती आखली तुम्ही की तुम्ही हे लाईव्ह चालू आहे त्याच्यामध्ये सांगा शेगाव शहर जनतेला उद्याला कोणता निकाल लागणार?
भारतीय जनता पार्टीने अत्यंत सामान्य घरातून खूप विचारपूर्वक आशिष सावळे यांना उमेदवारी दिलेली आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचं पक्षाची संघटना आणि पक्ष संघटनेचे कार्य आणि एक जी पक्ष संघ कार्याची जी पद्धत असते किंवा निवडणुका जिंकायची पद्धत असते याचा आम आमचा या पूर्ण पद्धतीवर सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. त्याच कार्यकर्त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन पक्षाने दिलेल्या सूचनेनुसार त्याच पद्धतीनुसार आम्ही ही निवडणूक समोरे गेलेलो आहे आणि आशिष सावळेंचा विषय विजय या सगळ्या पक्ष शिस्तीमुळे किंवा पक्षाच्या निवडणूक जिंकण्याच्या पद्धतीमुळे हा अटळ आहे असे आम्ही मानतो. आम्हाला दृढ विश्वास आहे.
मागील दोन हजार चोवीसच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशीच चर्चा होती की या ठिकाणी शेगाव शहरात पंजा हा पाच ते सहा हजार मतांनी लीड घेणार. आज पण तीच परिस्थिती तुम्हाला वाटते का?